500 रुपयाचा ऑनलाईन इनाम आहे, आपलं चेक करा ऑनलाईन. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला. साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य दुशाचं मैदान आणि दुशाच्या मैदानामध्ये गडी क्रमांक या मैदानाचा 23 पळतोय. अतिशय सुंदर पलीकडे इजू ड्रायव्हर, अलीकडं अतिशय सुंदर गड क्रमांक 23चा निकाल. 23 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री मानकेश प्रसन्न कुमारी वैष्णवी युवराज सेवाळे हुंडाळे कापील या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
वळवा 24 वळवा. 24 मध्ये एकला सिद्धनाथ प्रसन्न संभाजी पाटील नाना राजा आरणे प्रेमी कापूसखेड, 2ला पियुष खरात थैमान ग्रुप जायगाव, 3ला ओम नमो आदेश नांदोसी औंध, 4ला जय तुळजाभवानी प्रसन्न हनुमान प्रसन्न सूर्याची वाडी.